नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सत्ताधारी महायुतीने तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडी व तिचे प्रमुख पक्ष अजूनही थंड आहेत. sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नेतृत्वाच्या मुद्द्यावरूनच व खांदेपालटावरूनच अजूनही चर्चा सुरू आहे. ती कधी होणार व हा पक्ष आगामी निवडणुकीची तयारी कधी करणार हा प्रश्न आहेच. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे बिगुल कोणत्याही क्षणी वाजू शकतात. त्यामुळेच महायुती आणि या युतीचे घटक असलेल्या भाजप व राष्ट्रवादी पक्षाने मोर्चे बांधणी केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना सध्या थंड आहे, तर विरोधी पक्षाची अवस्था दयनीय आहे. मुळात महाविकास आघाडी एकत्र राहणार की या निवडणुका स्वतंत्रपणे लढून महायुतीचा मार्ग सुकर करणार हे काही दिवसात स्पष्ट होईलच. आघाडीच्या तिन्ही पक्षात अंतर्गत खदखद पाहायला मिळत आहे. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नेतृत्व बदलाचे जाणारे जोराने वाहू लागले आहे. पक्षातील अनेक नेते हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस तसेच भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या वाटेवर आहेत. यातच पक्षात खांदेपालटाची चर्चा सुरू आहे. मात्र ही नेतृत्वाची भाकरी परतत असताना भाकरी करपणार नाही याची खबरदारी घ्यावी लागणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर सत्ताधारी पक्षाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले आहे. सत्तेचा खुट्टा बळकट करायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांवर घट्ट पकड आवश्यक आहे. हे ओळखूनच भाजप पुढील रणनीती आखत आहे. मागील 10 वर्षात भाजपानेही काँग्रेस राष्ट्रवादीप्रमाणेच ग्रामीण भागात शिरकाव केला आहे. थेट सरपंच, थेट नगराध्यक्ष या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेतील सत्तेच्या चाव्या आपल्याकडे ठेवण्यात भाजपाला काही प्रमाणात यश मिळाले आहे. मात्र अजूनही जिल्हा परिषद, पंचायत समिती लक्षणीय यश आलेले नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.